धन्यवाद, नमस्कार. रंगदेवता आणि स्थान देवतेला नम्र अभिवादन करून इथे जमलेल्या माझ्या तमाम भक्ती रसिकांच्या चरणांची नतमस्तक होऊन आज या ठिकाणी श्री विकास क्रीडा मंडळ आयोजित बिंदास क्रीडा मंडळ व समाजसेवक मंडळ यांनी आयोजित केलेला श्री हनुमान जन्म उत्सव या निमित्तानं आणि श्री स्वामी समर्थ पादुका यांच्या दर्शन घेऊन आणि सत्यनारायणची महापूजा आयोजित करून आज या ठिकाणी 2020 आमने सामने डबलबाजी बंधाचा जंगी सामना आयोजित केला आणि त्या जंगी सामन्यामध्ये मी स्वतः बुवा विकास सुधाकर चव्हाण, श्री गोपाळकृष्ण प्रासादिक भजन मंडळ आणि मला पकवासात करतायत ते सन्माननीय नंदू परब यांचे पटशिष्य अक्षयजी महाडिक आणि आम्हाला तबला साथ करतायत ते नंदू परब यांचे पटशिष्य साहिल आंबेडकर आणि माझी कोरस मंडळी. आज जे आम्हाला प्रतिस्पर्धी बुवा म्हणून लाभले आहेत ते म्हणजे सन्माननीय जनार्दन पेडणेकर बुवा आणि त्यांना पकवासात करतायत ते सन्माननीय सागर मेस्त्री आणि तबला साथ करतायत ते वीरू राणे आणि बुवांची कोरस मंडळी यांच्या चरणाची नतमस्तक होऊन आज या ठिकाणी आम्हाला सुंदर असा साऊंड लाभला आहे. ते साऊंड म्हणजे विकास मंडळाचा हा साऊंड आहे. त्यांचे सुद्धा मी माझ्या मंडळाचे लाख लाख आभार मानतोय. या मंडळाचे अध्यक्ष दिवाकर पाटील यांचे सुद्धा माझ्या मंडळाचे लाख लाख आभार मानतोय. तसेच प्रदीप घाडेगावकर आणि आम्हाला ज्यांनी डबल बारीसाठी संपर्क केला ते म्हणजे सचिन लपते दादा, ते उत्कृष्ट संस्कार भारत रांगोळी आणि ते मुळात बुवा बुवा आणि त्यांच्या अंगात एवढी कला, त्यांचा पुरस्कार सुद्धा मिळालेलो आहे. त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाचे लाख लाख आभार मानतोय. तसेच रणवीर सावंत उर्फ बंटी, अर्जुन गोसावी, तसेच आमचे काका एकनाथ परब यांच्या चरणाचे नतमस्तक होतोय. या भांडूप नगरीत अनेक नामवंत बुवा आहेत, ते म्हणजे सन्माननीय प्रमोद टक्के बुवा, केळजी बुवा, चंद्रकांत देसाई बुवा, बाळकृष्ण परब बुवा, नेविगी बुवा, गोठणकर बुवा, माझे गुरुवर्य चंद्रकांत जाधव बुवा, तसेच आमचे उत्कृष्ट पखवाजवादक आणि त्यांचा पहाडी आवाज आहे, तसे आमचे बाबा मुळे बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाचे लाख लाख आभार मानतोय आणि त्यांना विनंती करतो की या खुर्चीचा मान ठेवायचा त्यांनी. तसेच आमच्या भांडूपची शान संतोष शेलटकर बुवा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाचे लाख लाख आभार मानतोय. अनेक पखवाजवादक या ठिकाणी उपस्थित असतील, त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने लाख लाख आभार मानतोय. तसेच अनेक दशावतार यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने लाख लाख आभार मानतोय. आणि कोणाची नावा रवान गेली असतील म्हणजे राग मानू नये, त्यांचे सुद्धा मी माझ्या मंडळाच्या वतीने लाख लाख आभार मानतोय, कारण नवोदित कलाकार आहे. आणि आज होतकुरू आमच्या भांडूप नगरीत बुवा आहेत, सुयश काराणे बुवा, विशाल सावंत बुवा यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या ते लाख लाख आभार मानतोय. तसेच अनेक पखवाजवादक विनोद मांडवकर आम्हाला पखवाज करत आहे, अक्षय महाडिक, साहिल आंबेडकर, दीप्तेश चव्हाण यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने लाख लाख आभार मानतोय. तसेच आज आम्हाला युट्यूब चॅनल लाभलाय ते म्हणजे आप्पा सावंत आणि ऋषिकेश सुतार यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने लाख लाख आभार मानतोय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कालेषु सर्वदा. या गणपती गजाननाच्या चरणी नतमस्तक होऊन महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती महाराजांना वाहनाचा मुजरा करून हैसरल्या जागेवाला नमस्कार करून कणकवलीचा परमभक्त भालचंद्र बाबांच्या चरणाशी नतमस्तक होऊन माझी ग्रामदेवता श्री लिंगेश्वर महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन माऊली मातेच्या चरणी नतमस्तक होऊन सद्गुरु साईनाथाच्या चरणी नतमस्तक होऊन बजरंगबलीच्या चरणाशी नतमस्तक होऊन बाळगुडूपासून लहानाचं मोठं करणाऱ्या, चांगल्या संस्काराचं पालन पोषण करणाऱ्या माझ्या मातृपितृदेवतांच्या चरणाशी नतमस्तक होऊन माझे गुरुवर्य भजन सम्राट श्रीमान चंद्रकांत जाधव यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन मी माझ्या आमने सामने 2020 बारीचा पहिला प्रवास सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.